नमस्कार. अंताजी व्यंकू महाराजांचा चेहरा बघतात आणि स्वतःच्या मनाशीच बोलत असतात. व्यंकट असा कधीच दुःखी नसतो, तो असं का वागतोय? मला तर माझा भाऊ कायम खुश राहायला पाहिजे. तेवढ्यात शकुंतलाबाई सुद्धा तिथून जात असताना अंताजींची नजर शकुंतलाबाईंवरती पडते. शकुंतलाबाईंचा सुद्धा चेहरा पडलेला आहे हे बघून अंताजींना खूपच वाईट वाटतं. अंताजी शकुंतलाबाईंना हाक मारतात, शकुंतले इकडे ये. तेव्हा शकुंतलाबाई अंताजींजवळ जातात आणि अंताजींना बोलतात, बोला भाऊजी, काय झालं? तुम्हाला काही हवंय का? तेव्हा अंताजी बोलतात, शकुंतले, या घरात जरी मी नसलो तरी सुद्धा या घरात काय घडतंय काय नाही या सर्व गोष्टी माझ्या कानावरती येत असतात. माहिती आहे ना मी दारू पितो म्हणून दिवस रात्र मी घराबाहेर असतो, पण माझ्या घरात काय घडतंय आणि काय नाही या सर्व गोष्टी मला समजल्याच पाहिजेत. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, असं काही नाही भाऊजी, तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा अंताजी बोलतात, शकुंतले, तू उगाचच मला, तू जे वागतेस ना ते खरंच चुकीचं आहे. माझ्यापासून सत्य लपवण्यापेक्षा मला जर का परिस्थितीची जाणीव करून दिलीस, माझ्या कानावरती जर का काही गोष्टी घातल्यास तर मला आनंदच होईल. आता मात्र खरंच बस झालं, मला मात्र तुमच्या या गोष्टीच पटत नाही आहेत. लवकरात लवकर खरं काय ते सांगशील का? तेव्हा शकुंतलाबाई सांकेतिक भाषेमध्ये सर्व गोष्टी अंताजींना सांगतात. तेव्हा अंताजी म्हणतात, एवढं सगळं घडलं तरी सुद्धा मला काही समजलं नव्हतं, कमालच आहे. माझ्यापासून गोष्टी का लपवल्या जातात तेच मला समजत नाही. आता तू काळजी करू नकोस, कारण घरातल्या कोणत्याही बाईच्या चेहऱ्यावर मला काळजी असलेली अजिबात आवडत नाही. तू नको टेन्शन करूस, मी व्यंकटला अगदी पहिल्यासारखं करतो. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, भाऊजी तसं जर का झालं तर बरं होईल. हे तर मला समजूनच घेत नाही आहेत. मी काय करणार होते? एकीकडे जाऊबाई होत्या तर एकीकडे हे, मी कोणाचा हात धरणार होते तेच मला समजत नाही. पण बरं झालं भाऊजी, तुमच्याशी बोलून माझं मन हलकं झालं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, विंजे सरकार त्यांच्या बेडरूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात तिथे अंताजी येतात आणि अंताजी म्हणतात, काय जावई बापू, काय करताय? तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासरे बुवा तुम्ही, अहो तुम्ही का इथे आलात? तुम्ही फक्त ऑर्डर सोडायची, आम्ही तिथे आलो असतो. तेव्हा सासरे बुवा म्हणतात, बस झालं हो, एवढे काही तुम्ही माझी काळजी करायची गरज नाही. आज म्हटलं जरा जावयाच्या खोलीमध्ये जावं आणि जरा त्याच्याशी गप्पा माराव्या. हे ऐकून बिंजे सरकार म्हणतात, काही झालंय का? जर का काही झालं असेल तर प्लीज सांगा. तेव्हा अंताजी बोलतात, तुम्ही आता पटापट बोलायचं. आमच्यापासून जर का काही सत्य लपवत असाल तर पटकन आम्हाला सांगून टाकायचं. आमच्यापासून कोणतंच सत्य लपवू नका, एवढंच सांगेन मी. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सत्य? आणि आम्ही तर कोणतंच सत्य तुमच्यापासून लपवत नाही. आणि कशाला लपवू आम्ही तुमच्यापासून सत्य? तेव्हा लगेच अंताजी बोलतात, म्हणजे तुम्हाला सत्य सांगायचं नाही तर? तेव्हा विंजे सरकार म्हणतात, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तेव्हा अंताजी बोलतात, काल रात्री तुम्ही इंदूचं कीर्तन शेजारच्या वाडीत ठेवलं होतं याच्याबद्दल. याच्यात तुम्हाला किती मानधन मिळालं प्लीज सांगाल का? तेव्हा विंजे सरकार चांगलेच घाबरतात, त्यांना काय बोलावं तेच समजत नसतं. तेवढ्यात मात्र अंताजी बोलतात, नीट ऐकायला नाही आलं वाटतं मी काय बोललो ते. मी म्हटलं तुम्हाला किती मानधन मिळालं? तेव्हा मात्र विंजे काहीच बोलत नाही. हे बघताच अंताजी विंजेच्या चांगली सनसनीत कानाखाली मारतात. तेव्हा विंजे सरकार झालेला सगळा प्रकार पटापट ओकतात. तेव्हा मात्र अंताजी विंजेची कॉलर पकडत त्याला बाहेर आणतात आणि व्यंकू महाराजांच्या पायावर टाकतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा अरे हे काय चाललंय? घरचे जावई बापू आहेत ते आपले. आपल्या घरात जावयाचा असा अपमान करणे मला पटत नाही. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, जावई? कोण जावई? हा असा कसला रे जावई जो घर पोखरून काढायला बघतोय? अरे घराला लागलेली वाळवी आहे वाळवी. अरे घरातच माणसां माणसांमध्ये भांडणं लावतो, माणसांच्या चेहऱ्यावरचे आनंद हिरावून घेतो. हा असला जावई अजिबात नाही मला पटत. व्यंकट, अरे तुला एवढं दुःख होतं, एवढं तुझ्या चेहऱ्यावरचं हसू हसू दूर झालं होतं, तरी सुद्धा तुला मला सांगावंसं वाटलं नाही का व्यंकट? अरे मान्य आहे मी दारुडा असेल, पण मला माझ्या घरच्या लोकांची काळजी आहे. मी माझ्या घरच्या लोकांचा विचार करतो व्यंकट. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा अरे असं काय बोलतोयस? असं काही झालेलं नाही, तू उगाचच विषयाला फाटे फोडतोयस, असं नको करूस. त्यावेळेला अंताजी बोलतात, मी विषयाला फाटे फोडतोय?
अरे मोठी वहिनी म्हणजे आईसारखी असते, पण तिला जर का काही गोष्टी समजतच नसतील तर मी स्वतः तिला त्या गोष्टी समजवू शकतो ना. तू माझ्याशी फक्त येऊन बोलायचं, मी तिच्याशी बोललो असतो. तेव्हा लगेच अंताजी पटकन आनंदीबाईंना हाक मारतात, आनंदी लवकरात लवकर बाहेर ये. मोठ्या बाई बाहेर आलेल्या असतात. समोर पडलेल्या विंजे सरकारांना बघून मोठ्या बाईंना खूपच भीती वाटते. मोठ्या बाई बोलतात, अहो जावई बापू काय झालं तुम्हाला, उठा. तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्यानी बोलतात, बस झालं, मला आता तुझं काही ऐकायचं नाही. तू जे काही वागतोस ते खूपच चुकीचं वागतोयस. आता मात्र मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. जे काही झालंय ते स्वतःहून स्वतःहून सांग. तेव्हा लगेच अंताजी असं बोलल्यावर मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे मी काय सांगायचं आहे असं तुम्हाला वाटतं? तेव्हा लगेच अंताजी बोलतात, पहिल्यांदा काल घेतलेल्या कीर्तनाचे मानधनाचे पैसे दे. आता मात्र बस झालं, आता मला तुझं काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर मानधनाचे पैसे the less तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मानधनाचे पैसे? कसले मानधनाचे पैसे? माझ्याकडे कसलेही पैसे नाही. तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी मला हात उचलायला लावू नकोस. मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे आनंदी, पण मला जर का हात उचलायला लावत असशील तर खरंच खूपच चुकीचं करतेस. मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाहीये आनंदी, लवकरात लवकर मानधनाचे पैसे आण. तेव्हा लगेच मोठ्या बाई मानधनाचे पैसे घेऊन येतात आणि तेव्हा अंताजी मोठ्या बाईंच्या हातातून ते पैसे घेऊन व्यंकू महाराजांच्या हातात देतात आणि व्यंकू महाराजांना म्हणतात, व्यंकट अरे तुझा स्वाभिमान म्हणजे माझा स्वाभिमान. अरे व्यंकट, तुझ्या स्वाभिमानाला जर का धक्का लागत असेल तर माझ्या सुद्धा स्वाभिमानाला धक्का लागतोय. व्यंकट, कुणाचेही पैसे फुकटचे खायचे नाहीयेत मला. आनंदीला काही गोष्टी कळत नाहीत पण मला कळतायत ना, मला सर्व समजतंय, सगळं कळतंय. आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेव व्यंकट, हे मानधनाचे पैसे लवकरात लवकर त्या गुरुजींच्या हातात दे, म्हणजे लवकरात लवकर सगळा विषयच खल्लास होईल. तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज अंताजींना बोलतात, दादा अरे किती माझ्या मनावरचं ओझं हलकं केलंस. अरे कसं सांगू मी तुला, मला खूपच भीती वाटत होती. असं वाटत होतं की माझ्या इंदूच्या कीर्तनाचा बहुतेक बाजार होतोय, पण तू मात्र या सर्व गोष्टींपासून तिला वाचवलंस, त्याबद्दल खरंच thank you.
तेव्हा मात्र अंताजी बोलतात, तुझा हा भाऊ तुझ्या सोबत असताना तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता मोठ्या बाई इंदूचा पाठलाग करणं किंवा इंदूचा कीर्तनासाठी उपयोग करून घेणं सोडून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.